नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर राज्यातील दिवसाचं तापमान हे वाढलेलंच आहे. राज्यात काल सर्वाधिक दिवसाचं तापमान जे आहे ते अकोला येथे सदतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीलाही तापमान वाढलेलं आहे, पण कोकणाच्या अंतर्गत भागातील तापमान या ठिकाणी मोजलं जात नसल्यामुळे या ठिकाणी नकाशा तुम्हाला थोडासा जास्त डार्क दिसणार नाही किंवा जास्त लाल लालसर दिसणार नाही. बाकी मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्र तापमान वाढले. सांगलीत सदतीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. सोलापूरमध्ये तापमान वाढले आणि म्हणजे सगळीकडेच राज्यात तापमान वाढले आणि सरासरी तुलनेत ही वाढ आपल्याला लक्षणीय काही ठिकाणी दिसत आहे. फक्त दिवसाचंच नाही तर रात्रीचं तापमानसुद्धा वाढले. थोडासा थंडावा आहे इकडे नाशिक, अहिल्यानगरच्या भागांमध्ये, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये, पण जेवढा थंडावा पाहिजे तेवढा या ठिकाणी थंडावा नसल्यामुळे तापमान सरासरीहून अधिकच आहे. पुण्यात आहे किंवा इकडे कोकण किनारपट्टी आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा, विदर्भ आहे, तापमान नेहमीपेक्षा हे जास्तच पाहायला मिळतंय. यानंतर जर सध्याची स्थिती पाहिली तर सध्या हिमालयाकडे एक सशक्त असा पश्चिमी आवर्त आलेला दिसतोय. चक्राकार वारे इकडे राजस्थानच्या आसपास आहेत आणि राजस्थानमध्येच गडगाटी पाऊस आणि काही ठिकाणी गारपीट सुद्धा सक्रिय झालेली आहे. हा पाऊस पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशकडे आज रात्री ते उद्यापर्यंत पोहोचेल. हिमालयीन क्षेत्रावर सुद्धा बर्फवृष्टी बऱ्यापैकी होण्याचा अंदाज आहे. तसेच अजून एक कमी दाबाचा पट्टा हा पश्चिम बंगालपासून इकडे तेलंगणापर्यंत विस्तारलेला आहे, जो की विदर्भाच्या पूर्वेकडून गेला आहे. आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पश्चिम बंगाल, ओडिशा, झारखंड या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपीट सक्रिय झालेली आहे. मात्र राज्यात पावसाची शक्यता आहे का तर नाही. राज्यात स आत्ता सध्या ढगाळ वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळच्या आसपास पाहायला मिळते. थोडेसे ढग इकडे कोल्हापूर, सांगलीतही दुपारी पाहायला मिळाले होते. पण विशेष काय पावसाचा अंदाज म्हणजे आज रात्री तर नाहीच आहे आणि उद्याचा जरी अंदाज घेतला तर उद्यासुद्धा पाऊस होणार नाही. हवामान मुख्यत्वे उद्या कोरडे राहील. थोडंसं ढग येतील इकडे विदर्भात, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपास. मात्र पावसाचा अंदाज सध्या तरी नाही. राज्यात हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. त्यानंतर थंडीचं बोलायचं झालं, थोडीशी थंडी टिकून आहे. अहिल्यानगर इकडे पुणेच्या आसपासच्या भागांमध्ये तापमान बारा चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास दिसतं नंदुरबारपर्यंत. तसेच सातारा, पुण्यातील राहिलेले भाग असतील किंवा इकडे धुळे धुळे नंदुरबारचे काय इतर भाग असतील या ठिकाणी तापमान चौदा अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान वीस अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा वीस अंश सेल्सिअसहून अधिक. किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळतंय. मराठवाडा विभागामध्ये तापमान हे साधारणतः अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास. विदर्भातसुद्धा तापमान अठरा ते वीस तर काही ठिकाणी सोळा ते अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीतील तापमानात वाढ होत आहे आणि येत्या दोन तीन दिवसात कोकणाच्या किनारपट्टीपासून दूर असलेल्या अंतर्गत भागांमध्ये तापमान खूप वाढेल. किनारपट्टीला सुद्धा तापमान वाढण्याचा अंदाज आहे, पण तुर्तास उद्या जर अंदाज पाहिला तर किनारपट्टीपासून दूर असलेला भाग अडतीस ते चाळीस आणि किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता ही दिसत आहे. तसं इकडे अकोला, त्यानंतर चंद्रपूर, ब्रह्मपुरीमधील तापमान जे आहे ते सुद्धा साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. रा या व्यतिरिक्त सांगलीच्या आसपास तापमान, सांगली सोलापूरमध्ये सुद्धा तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस राहील. बाकी राज्यातील बऱ्याच भागांमध्ये तापमान जे आहे ते साधारणतः चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.